मित्रांनो नमस्कार. आपण आज आलो होतो रविवार आहे. आपण आज आलो होतो तामसतीर्थ या बीचवरती आलो आहे. आपण या ठिकाणी आलो आहे कारण असं आहे की आपलं एक या ठिकाणी तामसतीर्थ बुरुंडीजवळ एक प्लॉट NA plotting चालू होतं आहे आणि तामसतीर्थ बीच हे आपल्या प्लॉटपासून एक 1.5 किलोमीटरच्या अंतरावरती आहे. चालत यायला एक 10 मिनटं लागतात फक्त. आणि हा समोर तुम्ही बीच पाहताय, NA plot आहेत. हा बीच जवळ आपण सगळे रिसॉर्ट वगैरे पाहू शकता. बीचपासून आपलं प्लॉट आहे 1.5 किलोमीटर अंतरावरती. पलीकडे आपल्याला दिसतंय ते बुरुंडी बंदर आहे, फिश मार्केट आहे. कदाचित आपण थोड्या वेळाने त्या ठिकाणी जाणार आहोत. बुरुंडी बंदर, बुरुंडी गावामधलं बुरुंडी बंदर, तिथून आपलं एक 1.5 किलोमीटर अंतरावरती प्लॉट आहे. तुम्हालाही NA plot आमच्या इथं घ्यायचा असेल तर लवकरात लवकर आम्हाला संपर्क करा. आमचा नंबर आहे 8999118204. आपण या तामसतीर्थ बीच आणि आपण समोर पाहतोय हे लाडघर बीच आहे पलीकडच्या बाजूला. हे बघा, हे लाडघर बीच आहे आणि हे तामसतीर्थ. आता आपण आलो होतो बुरुंडी या बंदरावरती. बुरुंडी बंदर हे बुरुंडी गावालागत आहे. या बंदरावरती मासेमारी होते. आता थोड्या वेळाने या ठिकाणी आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतात ते बोटी आहेत, ते आता किनाऱ्यावरती येत आहेत. 8-8:30 वाजेपर्यंत किनाऱ्यावरती येतील. आता 7:15 झालेत. नंतर इथे मच्छीचा बाजार भरला जातो. आपण पाहू शकताय काही लोक वाट पाहत आहेत. आपण इथे का आलो होतो तर आपला इथे एक प्रोजेक्ट चालू होतोय, कृष्ण अंगण, बुरुंडी गावालगत. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल, हे बुरुंडी गाव आहे. आपला प्रोजेक्ट आहे NA project असणार आहे आणि 2 गुंठ्यापासून ते 8 गुंठ्यापर्यंतचे प्लॉट अवेलेबल असणार आहेत त्या ठिकाणी.
आपला प्रोजेक्ट आहे समुद्र किनाऱ्यापासून 1.5 किलोमीटर अंतरावरती. चालत आलो तर एक 10 मिनटं लागतात. ठिकाणी जातो. दाभोल जेट्टीमधून आपल्याला गुहागरला किंवा रत्नागिरीला जाण्यासाठी आपल्याला हा सोयीस्कर मार्ग आहे. आपण समोर पाहिलं तर हे बुरुंडी गावातील दुर्गादेवीचं मंदिर आहे. प्रसिद्ध असं हे मंदिर आहे आणि या मंदिरापासून हा समोर जाणारा रोड आहे, हा परशुरामाचा स्टॅच्यू आहे. इथून 500 मीटर अंतरावरती तिथे जातो आणि आपण आता इथून लेफ्ट घेणार आहोत. आपल्या प्रोजेक्टवरती कृष्णांगण या ठिकाणी जाणार आहोत. वाडी वस्तीला लागून असलेला प्रोजेक्ट आहे आपला. आपण बाजूला पाहू शकता घरं आहेत सगळी. डांबरी रोड टच असा आपला प्रोजेक्ट असणार आहे. वाडी वस्तीला आपला प्रोजेक्ट आहे. समोर पाहतो आपण हे गणेश मंदिर आहे. प्राचीन असं गणेश मंदिर आहे या ठिकाणी. हे बघा, हा समोर डांबरी रोड आपल्या प्लॉटला लागून वरती गावामध्ये जातो आणि आपला इथून प्लॉट चालू होतोय. कृष्णांगण हे प्रोजेक्ट या ठिकाणी आहे. खूप सुंदर असं हे प्रोजेक्ट होणार आहे. या ठिकाणी तुम्हाला पाण्याची व्यवस्था, विजेची व्यवस्था, क्लब हाऊस, गार्डन, सगळ्या सुविधांनी युक्त असा हे प्रोजेक्ट असणार आहे. इथे कामसुद्धा चालू झालेलं आहे. आता आपण व्हिडिओमध्ये पाहत असाल हा समुद्र किनारा आहे, पण आपल्याला व्हिडिओमध्ये आता दिसत नाही आहे, धुकं आहे. आपण सकाळचे 7:30 वाजता हा व्हिडिओ करत आहोत. काम चालू आहे. हे रिटेनिंग वॉल हा प्रोजेक्ट असून 5 एकरमधील इंटरनल रस्त्याची कामं चालू आहेत. या NA प्लॉटमध्ये प्रत्येकाला नारळाची झाडं, सुपारी, काजू, आंबा इत्यादी झाडं मोठी सर्व प्लॉटमध्ये असणार आहेत. हा प्रोजेक्ट मगाशी सांगितल्याप्रमाणे समुद्रापासून 1.5 किलोमीटर अंतरावरती म्हणजे चालत 10 मिनिटाच्या अंतरावरती आहे.
या प्रोजेक्टमध्ये इंटरनल डांबरी रोड, क्लब हाऊस, गार्डन, पाण्याची बोरवेल, विजेची सुविधा इत्यादी सर्व सुविधांयुक्त असा हा प्रोजेक्ट असणार आहे. आपण समोर पाहू शकता, हे क्लायंटसुद्धा आमच्याबरोबर आलेले आहेत पुण्यावरनं.
आता आपण टेंटेटिव्ह काय करणार आहे, साधारण इथून जर का प्लॉट आला इथून इथपर्यंत तिथून इथपर्यंत ते आहे तसे आहे तसे असेच झाडं काढायचे.
समोर आपण सुपारीची बाग पण पाहतोय आणि या सुपारीच्या बागेमध्ये आहे तशा याच्यामध्ये प्लॉट असणार आहे.
आता उद्या जर का समजा तुम्हाला इथून इथपर्यंत हा एक प्लॉट आहे आणि इथं समजा घर बांधायचे आहे, तर इथली जी मागची जी 10-12 झाडं आहेत तेवढी फक्त झाडं टेंटेटिव्ह अंदाज येते ना. आता आपण काय रस्ता मार्क करू, रस्ता मार्क केला की हे सगळं
आता सुपारीच्या बागेला पाणी देण्याचं काम चालू आहे, स्प्रिंकलर चालू आहे.
म्हणजे हे बरोबर ते असे असे प्लॉट पडणार आहेत तिकडून. हां, आणि इथं हे बरोबर येते. हा जो आहे का नाही, आता प्लॅन घ्यायला पाहिजे होता. आता ही बरोबर लाईन इथं येते, हे सगळे, हां, ही लाईन बरोबर इथं येते त्याच्यात, म्हणजे बरोबर साधारण इथून 1 1 2 3 4 5 5 ह्या पोपळी सोडल्या ना तर त्या पाचव्या पोपळीवरून असं बरोबर खाली रस्ता जाईल, म्हणजे ही बरोबर ह्याच्यातच येते, म्हणजे ही झाडामध्येच येते बरोबर. मग आता ह्या झाडापासून त्या झाडापर्यंत प्लॉट आला तर ही झाडं जेवढं बांधायचे एवढी 7 8 10 12 ही हे काढायची, झाडं काढायची आणि बाकीची झाडं ॲज it is आहे तशी ठेवून द्यायची. म्हणजे जे रस्त्यात येतील ना तीच फक्त काढून घर बांधताना रस्त्यात अडचणी येतील. त्यामुळे ह्याला काय
आपल्या बागेमध्ये आंब्याची झाडं आहेत, त्यांना आता मोहरसुद्धा आलेला आहे. म्हणजे आपण प्लॉट घेतल्याच्या नंतर तुम्हाला आंबे देखील या ठिकाणी मिळणार आहेत. पाण्याचे स्प्रिंकलर चालू आहेत आता. हा प्लॉट संपूर्ण मागच्या बाजूला या प्लॉटच्या नदी आहे आणि ती नदी तामसतीर्थ किंवा लाडघर या बीच जवळ जाऊन मिळते. ही वाहती नदी देखील आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी याचा पूर्ण व्हिडिओ आपल्याला दिला होता. आपल्यालाही या NA प्रोजेक्टमध्ये प्लॉट खरेदी करायचा असल्यास आम्हाला संपर्क करा. आमचा नंबर आहे 8999118204. 6 लाख रुपये प्रति गुंठा आणि तोही थोडाफार निगोशिएबल रेट असणार आहे. समुद्रापासून जवळचा प्लॉट बुक करण्यासाठी लवकरात लवकर आम्हाला कॉल करा. आपण या ठिकाणी कोकणी घर, होमस्टे, फार्म हाऊस इत्यादी प्रकारचे बांधकाम करू शकता.